नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना असं वाटत असतं की आपलं सेक्च्युअल लाईफ खूप स्ट्रॉंग आणि चांगलं असायला पाहिजे आणि ते वाजवी पण आहे, सगळ्यांची इच्छा पण असते. पण आज मी तुम्हाला एक 3 एक्झरसाइजचा फॉर्म्युला देणार आहे, जेणेकरून तुमचं हे सेक्च्युअल लाईफ खूप स्ट्रॉंग राहील, तुमची इरेक्शन खूप स्ट्रॉंग राहतील, तुमचं इजॅक्युलेशन लवकर होणार नाही. यासाठी नेमकं तुम्ही कोणते 3 एक्झरसाइज करणं अत्यंत गरजेचं आहे, त्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझ्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असे कोणते 3 एक्झरसाइज करून तुम्ही सेक्च्युअली स्ट्रॉंग होऊ शकता, त्याच्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं जे एक्झरसाइज मी तुम्हाला सांगेल, तुम्ही लक्षात ठेवा, हे 3 एक्झरसाइज जर रेग्युलर बेसिसवर तुम्ही 6 महिने करत असाल तर डेफिनेटली तुम्हाला रिझल्ट 100% म्हणजे 100% मिळणार म्हणजे मिळणार. तर पहिलं एक्सरसाइज आहे ब्रिदिंग एक्सरसाइज. काय करायचं आहे, फक्त तुम्हाला एका नॉस्ट्रिलने तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि दुसऱ्या नॉस्ट्रिलने श्वास सोडायचा आहे. असं तुम्हाला कमीत कमी 10 ते 15 मिनटं रोज सकाळी करायचं आहे. जसं की श्वास घेतला आणि श्वास सोडला, असं रोज सकाळी तुम्हाला 15 मिनटं करायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, याच्यामध्ये तुमच्या नॉस्ट्रिलमध्ये जे एल आर्जिनिन बनवण्याची जी फॅक्टरी आहे ती ॲक्टिवेट होणार, तुमच्या शरीरामध्ये पूर्ण ऑक्सिजनेशन चांगलं होणार, प्रत्येक पेशीना पेशीला ऑक्सिजन मिळणार, त्याला स्फूर्ती मिळणार, एनर्जी मिळणार आणि तुम्हाला फ्रेश करणार. Simple exercise, the morning breathing exercise. Okay, second exercise तुम्हाला जर सेक्च्युअल ॲक्ट करताना जेव्हा केव्हा आपण मिशनरी पोझिशनमध्ये करतो तेव्हा आपल्या हाताचे स्नायू, ज्याला आपण बायसेप वगैरे म्हणतो, आणि छातीचे स्नायू ज्याला आम्ही चेस्ट मसल वगैरे म्हणतो, हे स्ट्रॉंग असणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्हाला मिशनरी पोझिशनमध्ये हे 2 स्नायू नक्कीच मदत करतात. तर जेव्हा केव्हा मिशनरी पोझिशनमध्ये तुम्ही सेक्स करता तेव्हा तुम्हाला हे 2 स्नायूंची गरज असते. त्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, तुम्हाला रोज सकाळी उठल्या उठल्या एक 25 तुम्हाला डिप्स, ज्याला आपण सूर्यनमस्कार म्हणतो, हे 25 डिप्स मारणं अत्यंत गरजेचं आहे. हे जर 25 डिप्स मारण्याचा जर स्टॅमिना तुमच्यामध्ये असला तर मला वाटतं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी तुम्हाला खूप चांगलं उपयोगी पडणार आहे. हे झालं 2 नंबर. 3 नंबरची एक्सरसाइज मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, that is very important, that is the Kegel exercise. Kegel एक्सरसाइजचे 2 फायदे होतात. तुमचं इरेक्शन होल्ड करण्यासाठी पण चांगलं बेनिफिट देतात आणि तुमचं इजॅक्युलेशन कंट्रोल करण्यासाठी पण तुम्हाला बेनिफिट देतात. ते एक्सरसाइजला बिलकुल तुम्ही निग्लेक्ट करू नका. केगल एक्सरसाइज जर करायचं असेल तर तुम्हाला मी सिम्पल एक्सरसाइज सांगत असतो आणि ते आहे की आपल्या गुदद्वाराच्या मसाला आत ओढायचं आहे आणि सोडायचं आहे.
ओढायचं आहे, सोडायचं आहे. यासाठी तुम्हाला वेळ काढण्याची गरज नाही. तुम्ही ऑफिसमध्ये असाल, तुम्ही कुठे बसलेला असणार, तुम्ही ट्रेनमध्ये असणार, तुम्ही कुठेही असणार किंवा बसमध्ये प्रवास करत असाल, कारमध्ये प्रवास करत असाल किंवा मोटरसायकलवर प्रवास करत असाल तरी तुम्ही ही एक्झरसाईज तुम्ही चालता फिरता केव्हाही तुम्ही करू शकता. याला म्हणतो आम्ही किगल एक्झरसाईज. नंबर 2 सिम्पल किगल एक्झरसाईज जे त्यासाठी तुम्हाला वेळ काढायची गरज पडणार नाही, तो आहे की जेव्हा केव्हा तुम्ही लघवीला जाता, लघवीची धार सोडता, जेव्हा युरिन फ्लो करता, याला 1 2 3 बोला, फ्लोला स्टॉप करा, अजून फ्लो करा, 1 2 3 बोला, अजून स्टॉप करा. This to exercise म्हणजे Kegel exercise will make your pelvic muscle एकदम स्ट्रॉंग करेल आणि तुमचं होल्डिंग कॅपॅसिटी आणि तुमचं इजॅक्युलेशन टाईम वाढवण्यासाठी 100% तुम्हाला मदत करतील, जेव्हा की तुम्हाला काही औषध गोळ्या घ्यायची गरज पण पडणार नाही. तर हे जर 3 सिम्पल एक्झरसाईज तुमच्या रुटीन लाईफमध्ये जर तुम्ही ठेवले तर डेफिनेटली तुम्हाला स्ट्रॉंग इरेक्शन मिळण्यासाठी आणि डिलेड इजॅक्युलेशन म्हणजे तुमचा Stamina वाढण्यासाठी नक्की आणि नक्की तुम्हाला मदत करतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, प्रत्येक वेळा जायचं, काही समस्या आपल्या स्वतःच्या मनाने आपलं करून घ्यायच्या आणि ऑनलाईन जाऊन काही अश्वगंधा शिलाजीत जे डुप्लिकेट आजच्या ऑनलाईनला भेटतं ते खायचं प्यायचं आणि उगीच आराम नाही पडला तर डॉक्टरांना आणि औषधांना दोष द्यायचा, याला काहीच अर्थ नाही मित्रांनो. सिम्पल 3 एक्झरसाईज तुम्ही एक करा, डेफिनेटली तुम्हाला त्याचा औषधीपेक्षा पण काही पटीनं जास्त त्याचा बेनिफिट तुम्हाला नक्कीच within a span of 6 month तुम्हाला दिसून येतो. धन्यवाद मित्रांनो.